मुंबई उच्च न्यायालयाच्या अतिशय आयकॉनिक अशा इमारतीच्या कोनशिला समारंभाला उपस्थित भारताचे सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे आदरणीय भूषण गवई साहेब, आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखरजी, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे सहकारी मंत्री शिवेंद्रराजे भोसले, जस्टिस रेवती मोहित डेरे मोहिते डेरे, जस्टिस रवींद्र घुगेजी, justice S M S Sonak, justice Gadkari Saheb, justice G S Kulkarni, Suman Shyam, M S Karnik, B P Colabawala, Sarang Kotwal, Bharti Dangre madam, Anil Singh, Virendra Sarafji, Nitin Thakkar, Farzana Behram Kamdin, Amol Sawant, Prakash Relekar, Prashant Relekar, समोर बसलेले सर्व न्यायमूर्ती आणि मान्यवर वकील, पत्रकार मित्रांनो, आज खरं म्हणजे मुंबई आणि महाराष्ट्राच्या इतिहासातला एक सुवर्ण दिन आहे आणि या दिवशी आज आपले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांच्या शुभ हस्ते हा सोहळा होतोय. इमारतीचं मॉडेल आपल्यासमोर आहे आणि याचं भूमिपूजन, कोनशिला समारंभ भूषण गवई साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. हे तमाम महाराष्ट्रवासियांच्या दृष्टीने अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे, कारण भूषण गवई साहेबांच्या नावातच भूषण आहे आणि ते आमच्या महाराष्ट्राचे भूषण आहेत आणि महाराष्ट्राचे भूषण नाही तर देशाचे भूषण झाले.
हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय ऐतिहासिक दिवस आहे. मी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि भारतीय राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वर्षात आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या इमारत संकुलाच्या कामाची सुरुवात करतोय, हा देखील एक आनंद आहे. त्यामुळे न्यायव्यवस्थेसह आपल्या सर्वांसाठीच एक आनंदाचा दिवस. खरं म्हणजे महाराष्ट्र ही स्वराज्याची, न्यायाची, पुरोगामी विचारांची आणि परिवर्तनाची भूमी आहे. मराठी मातीत न्यायाचं राज्य निर्माण करणाऱ्या शिवरायांची भूमी आहे. ज्यांनी देशाला परमपवित्र असं संविधान दिलं त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही भूमी आहे. रामशास्त्री प्रभुणे यांचा वारसा सांगणारा आपला महाराष्ट्र आहे. आणि दोन हजार एकोणीस सालापासून या देशाला पाच सरन्यायाधीश लाभले, त्यातले चार सरन्यायाधीश आपल्या महाराष्ट्रातले होते. शरद बोबडेजी, उदय लळितजी, चंद्र धनंजय चंद्रचूडजी आणि आता भूषण गवई साहेब. हा आपल्याला सगळ्यांनाच आनंद देणारा हा इतिहास आहे. न्यायप्रिय आणि रामशास्त्री बाणा जपणारे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब आज या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. गेल्या महिन्यातच त्यांच्या उपस्थितीत गेल्या पन्नास वर्षापासून ज्याच्या मागे प्रयत्न होते त्या कोल्हापूरच्या सर्किट बेंचचं देखील लोकार्पण झालं, सुरुवात झाली. आणि यापूर्वी देखील त्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्रामध्ये अनेक न्यायालय सुरुवात न्यायालयांची सुरुवात झाली. आणि म्हणून न्याय सर्वसामान्यांच्या आवाक्यातला असावा या हेतूने गवई साहेबांनी ठिकठिकाणी न्यायमंदिरं, न्यायासनं आणि खंडपीठं निर्माण केली आणि आग्रहाने त्याची कामही सुरू करून घेतली. आज होत असलेला हा शिलान्यास सोहळा म्हणजे एका सर्वात जुन्या लौकिक प्राप्त आदरणीय संस्थेसाठी एका नव्या युगाची सुरुवात होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या अशा आयकॉनिक अशा स्टेट ऑफ आर्टच्या अशा इमारतीचं आज आपण भूमिपूजन केलंय. हाफिज कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांचे सहकारी यांचंही मी अभिनंदन करतो आणि त्यांनाही धन्यवाद देतो. खरं म्हणजे मुंबई हायकोर्टाचा हा नवा पत्ता मुंबई नगरीसाठी सुद्धा अभिमान बिंदू बनेल अशा प्रकारचं हे काम आहे. आणि मी या ठिकाणी हेही सांगू इच्छितो की आमच्या सरकारनं स्वतः पुढाकार घेऊन मुंबई हायकोर्टासाठी ही जागा संपादित करून दिली. महाराष्ट्रातला नाही, फक्त महाराष्ट्राला नाही, संपूर्ण देशाला अभिमान वाटेल असं न्याय मंदिर इथं उभं राहील. आणि म्हणूनच हा साधासुधा शिलान्यास नाही, इतिहासानं इथं आज वळण घेतलंय, या दृष्टीने हा क्षण ऐतिहासिक आहे आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी पैशाचं तर अजितदादा म्हणाले की अगोदर देवेंद्रजी आपण तीन हजार सातशे पन्नास कोटीची तरतूद केली होती, पण आता ती वाढून चार हजार एकशे कोटी झालेली आहे. अजितदादा लक्षात घ्या, वाढत जात आहे पैसे आणि तुम्ही सांगितलेलं आहे काय कमी पडणार नाही आणि आपण सगळे तिघही इथे आहोत. त्यामुळे न्यायदानाचं पवित्र काम करत असताना भूषण गवई साहेब गवई साहेब आपल्याला मी सांगू इच्छितो, जेव्हा कॅबिनेटमध्ये न्यायव्यवस्थेचं कोर्टाचा कुठलाही विषय आला, आम्ही एका मिनिटात मंजूर करून टाकतो ताबडतोब. कारण शेवटी हा न्याय सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत देण्यासाठी जास्तीची कोर्ट पाहिजे, न्यायव्यवस्था पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की या वास्तूला जिथे आपले मुंबईमध्ये फोर्टमध्ये अठराशे बासष्टचा इतिहास आहे आणि म्हणून हा इतिहास लाभलेला मुंबई उच्च न्यायालय शोभेल अशी दिमाखदार, वैभवशाली आणि अद्ययावत सुविधा असलेली इमारत या ठिकाणी उभी राहील. पुढील शंभर वर्षाचा विचार करून हे काम केलं जात आहे आणि आमच्या हाफिज कॉन्ट्रॅक्टरचं कामच असं असतं, अगदी शंभर वर्षाचं पुढचं बघतो. आणि त्यामुळे मी एवढंच सांगेन, काही आता म्हणतात लोक शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, परंतु मी सांगतो इथे मुंबईत आलेला माणूस हे कोर्ट बघायला आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं हे न्यायदानाचं न्याय मंदिर तयार होईल. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी धन्यवाद देत असताना या मुंबई लगतच्या परिसरात वकील व पक्षकारांचा वेळ व परिश्रम वाचणार आहे आणि यासाठी ज्या ज्या काही सुविधा आहेत या ठिकाणी त्या दिल्या जातील. परिवहन व्यवस्था, रेल्वे नेटवर्क, कोस्टल रोड झालेला आहे, मेट्रो या ठिकाणी होती आहे. आणि म्हणून सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाच्या निर्मितीमध्ये आणि जडणघडणीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खरं म्हणजे न्यायालयाने मोलाची भर घातलेली आहे आणि मुंबई उच्च न्यायालय हे न्यायाचा आधारस्तंभ बनलेला आहे. या संस्थेच्या खरं म्हणजे या संस्थेने राष्ट्राच्या लीगल लँडस्केपला आकार दिलेला आहे. सामान्य माणसाचा न्याय प्रक्रियेवर विश्वास दृढ केला आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही इमारत बांधताना या विचारांचा समृद्ध वारसा पुढे जाईल अशा प्रकारची मी खात्री देतो. आणि या ठिकाणी एवढंच सांगतो की गवई साहेबांनी अनेक असे निर्णय दिले की ते माइलस्टोन ठरले. त्यांचं न्यायदानाचं काम आपण पाहिलेलं आहे की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य माणसाच्या अधिकारावर कुठेही गदा येता कामा नये आणि म्हणून जलद गतीने न्याय मिळाला पाहिजे, सुलभ पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे, गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका त्यांनी ठेवली. आणि मी एवढंच सांगेन की एवढ्या उच्च पदावर, सर्वोच्च पदावर बसलेला व्यक्ती महत्व या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी या ठिकाणी आपले भूषण गवई साहेब आज काम करतात. परंतु एवढ्या मोठ्या पदावर असताना देखील त्यांची विनम्रता, त्यांची शालीनता, त्यांची विनयशीलता आणि त्यांचा अतिशय साधेपणा त्यांच्या कृतीतून दिसून येतो. कधी कार्यक्रमाला आमच्याकडे आले आमच्या विधान भवनामध्ये तेव्हा जुने जुने लोक त्यांना भेटले आणि जुन्या जुन्या लोकांना फक्त नावाने ते हाक मारत होते. एवढं त्यांचं जी काही जवळीक आणि जो जिव्हाळा पाहायला मिळाला, त्यांच्याबरोबर फोटो काढले, असं व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यामध्ये मी पाहिलं नाही. आणि म्हणून हा आमच्या आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने एक गौरवाचा, अभिमानाचा आणि ऐतिहासिक असा आजचा दिवस आहे की त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे होत आहे. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की यापुढे देखील या वास्तूसाठी जे जे काही लागेल ते कुठेही कमी पडणार नाही. मुख्यमंत्री महोदय स्वतः आहेत. मला वाटतं आमच्या मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाचा काळ पाहिला आणि आता देवेंद्रजीचा दहा महिन्याचा हा या सगळ्या का कालावधीमध्ये गवई साहेब आम्ही एवढी न्यायालय ती मी सांगत नाही, परंतु एवढी न्यायालय मंजूर केली, त्याची कामं सुरू झाली, जे जे काही न्याय व्यवस्थेसाठी आवश्यक आहे ते ते या ठिकाणी देण्याचं काम केलं आहे. आमची जबाबदारी आहे, शेवटी शासन म्हणून त्याला बांधील आहे आणि म्हणूनच आम्ही आमचं कर्तव्य बजावलेलं आहे. न्यायव्यवस्थेचं काम आपण करताय आणि आपली भूमिका जी आहे शेवटच्या घटकापर्यंत न्याय मिळाला पाहिजे आणि या भूमिका जी आहे आपली ती खरोखर एक सर्वसामान्याला न्याय देणारी. आणि म्हणून मी पुन्हा एकदा भूषण गवई साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की महाराष्ट्रामध्ये कुठेही कार्यक्रम असला की त्यांना घरात आल्यासारखं वाटतं आणि ते आवर्जून जास्तीचा वेळ त्या ठिकाणी देतात. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, सत्यमेव जयते.